शिर्डीजवळील सावळीविहीर एमआयडीसी रोडवर एका दुर्दैवी अपघातात शिर्डी साईबाबा संस्थांच्या विद्युत विभागात कार्यरत असलेले संतोष हरिभाऊ पगार वर्ष बत्तीस राहणार पोहेगाव यांचा दुर्दैवी मृत्यू झाला मिळालेल्या माहितीनुसार सावळीविर एमआयडीसी परिसरात सध्या सिमेंटच्या पुलाचं काम सुरु आहे रात्रीच्या सुमारास संतोष पगारे हे त्या मार्गानं जात असताना सुरु असलेल्या कामाचा अंदाज न आल्यानं समोरील बांधकामाच्या खड्ड्यात पडले या अपघातामध्ये त्यांचा जागेच मृत्यू झाला आहे घटना रात्री घडली असली तरी अंधारामुळे आणि त्या ठिकाणी वर्दळ कमी असल्यानं ही बाब कुणाच्याही लक्षात आली नव्हती संतोष पगारे हे संपूर्ण रात्र तेथेच पडून होते सकाळी परिसरातील काही नागरिकांना खड्ड्यात एक व्यक्ती पडलेली दिसल्यानं त्यांनी तात्काळ शिर्डी पोलीस स्टेशनला माहिती दिली माहिती मिळतात शिर्डी पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि पंचनामा करून सदर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कोपरगावच्या ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून हो संतोष पगारे हे शिर्डी साईबाबा मेहनती आणि प्रामाणिक कर्मचारी म्हणून ओळखले जात होते त्यांच्या अकस्मात निधनानं सहकाऱ्यांसह त्यांच्या मित्रपरिवारानंही हळहळ व्यक्त केली जात असून त्यांच्या कुटुंबियांवर देखील दुःखाचा डोंगर कोसळला आहे मीडियासाठी कॅमेरा कॅमेरापर्सन साई सुराळे शिर्डी